ही बघा किती फुलं निघाली पारिजातकाची. तर हे बघा, हे दोन केळीचे घड. आता हे दही ना काल लावलं होतं आणि वाघ्या बघा हे असं असं असं. हे गेलेले ना बेल गोटी. कुठलं ब्लू फुल
ते बघ आपण लावलेले माहित आहे तिथे होते.
हे वाले? हा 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 ते आहे हे.
धर.
ते इथं होतं ते एकदम.
तिथे होतं तिथे
नाही नाही इथे पण नाही, हे दिलेलं समीक्षण दिलेलं आपण.
हा समीक्षण दिलेलं तेच आहे ते. फुलं इथे पडली.
हे बघ वरती आलेत फुलं. तेव्हा वरच्या साईड वरच्या शेंड्याला पण आहेत फुलं, उचलायला लागली. ते फुलं आहे हे.
हा तेच आहे.
पारिजात माझ्या फुलला. ही बघा किती फुलं निघाली पारिजातकाची. दिवसेंदिवस यांना प्रमाण ह्याचं वाढत चाललेलं आहे. सुगंध खूप छान येतो. माझ्या आवडीची फुलं, मी नेहमी तुम्हाला सांगते ना माझ्या आवडीची फुलं, पण हा आनंद असतो तो तुमच्याशी शेअर करते मी. चला ही ठेवते आता मी आतमध्ये नेऊन आणि आता घरातल्या कामाला सुरुवात करते. खूप टाइमपास झाला आहे मगातपासून. सकाळी उठलं ना का हा जो टायमिंग असतो ना हा आमचा असा असतो, म्हणजे एकदा बाहेर आलं ना की असं वाटतं काय करू नये, शांत असं इथं बसून राहायचं, म्हणजे निसर्गाचा आनंद घ्यायचा असं सगळं वाटतं. तर सकाळी सकाळी बघा आमचा गॅस संपलेला आहे, म्हणजे चहा बनवून झाला आणि आता पुन्हा चहा आम्ही गरम करत होतो पिण्यासाठी, तर गॅसच संपला. तर आता लावतात कुणाला चहा, थोडंसं तिकडे साफ करून घेते आणि क्लिनिंगचं पण काम आमचं करून झालेलं आहे. किती काय मग तरी पण आपल्याकडे आता कमी झाले ना प्रमाण आता ह्याचं.
ते आता हीट मारल्यापासून थोडं हे झाले तेवढं.
हम्म. गणपतीला आम्ही ते मेगावन स्प्रे हीट आहे ना त्याचा स्प्रे केलं ना, त्याच्यामुळे खूप फरक पडलाय. आता जाळे वगैरे आणि जी आखरं कोळी ते आता ना होत नाही आमच्याकडे, भरपूर फरक पडलाय.
ते लगेच होतात, दोन दिवसात लगेच होतात, ते नाही झाले आपल्याकडे. दोन दिवसात ना लगेच तेवढाच कचरा दिसतोय.
नाही तर खूप असं इतके जाळे वगैरे लागायचे ना लगेच हे व्हायचे, पण आता खूप फरक पडलाय. झालंय.
खालून कचरा काढून देतो, नंतर तू घे ह्याच्यात भिंतीच्या.
हम्म. टाकी काढतो ना तेव्हा आम्ही सगळं क्लीन करून घेतो, नेहमीप्रमाणे तसंच चाललेलं आहे. नाहीतर असं तिकडे क्लिनिंग अशी म्हणजे साईड साईडने होतं, पण डीप क्लीन जेव्हा टाकी निघते ना त्यावेळेस आम्ही करून घेतो.
शेरणी ही बघा, आपली शेरणी आलेली आहे आणि आपली वाघीण अजून आलेली नाही. वाघीण कुठे आहे? वाघीण चपात्या खाऊन झाल्या दोन निसत्या, पाणी नाही प्यायचं. दमला बाबा, दमला. गाई कर, गाई कर तू, मी काम करायला जाते. हा वाघ्या येईल आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. चला, आपलं काम सुरू झालं आहे, घरातलं करून झालं आहे सगळं, मस्त असं क्लिनिंग केलेलं आहे सगळं. घरातले अडचण वगैरे जे काय होतं ना बाहेरचं, तुम्ही नोटीस केलं की नाही काय माहीत नाही. आपली मागची पुढची पडवी, मागची नाही पुढची पडवी आहे. परत किचनमधलं जे काय एक्स्ट्राचं सगळं सामान होतं सगळं व्यवस्थित सेट करून झालेलं आहे. म्हणजे थोडं थोडं चेंज आता सुरू केलेलं आहे करायचं. एक प्रकारे मी असं म्हणेन दिवाळीची थोडी थोडी साफसफाई, कपाट आवरायचं, हे आवरायचं, छोटी मोठी कामं ना आता म्हणजे सुरुवात केलेली आहे. आणि आत्ता नेहमीप्रमाणे आम्ही चाललो आहे रान साफ करायला, ते आपलं रोजचं काम आहे. तर कुणाच्या बघ गेलेत पुढे. आणि ना अगोदर आम्ही विचार केला हे पुढचं आहे ना नारळाच्या इकडचं, ते आता पूर्ण क्लीन करून घेतो. त्याच्यानंतर जायचं आहे आपल्याला बागेमध्ये, केळ काढायचे. आणि किती दोन केळी काढायचे आहेत ना, वेलची केळ, ते करायचे. चला पटापट रान साफ करून घेते.
कलिंगड तर लावायचंच आहे, आताच लावायला पाहिजे कलिंगड, तर आपल्याला नोव्हेंबरमध्ये दोन तरी फळ भेटतील. दोन.
आता ते धरतात उन्हामध्ये, तू आता नाही लावलीस ना ते उन्हातच धरणार.
हम्म. अरे पण ती वेल होईल ना तोपर्यंत.
हा वेल उभी राहील, ते तुला मी बोलते ना, वेल उभी करायची.
मग
शेरू तू गप्प बसा. अरे बघा तू या साईडला बघ ना कसं करतो.
तो जळतोय, त्याला खुला सोडलाय ना, हा म्हणून तो हे करतो.
अच्छा हां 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 हा बघा, हा दादागिरी करून दाखवतोय शेरू. तर वाघ्या ना आलेला आहे, मगाशीच आलाय वाघ्या, आम्ही काम करतो तेव्हाच आलेलं आहे.
तो सोडलाय.
आणि त्याला कसं खुल्ला ठेवलेला म्हणून त्याला राग येतोय. चल वाघ्या इकडे ये, चल चल चल. काय हा तुला पण खोलते, थांब जरा. आता जरा हातपाय धुतोय आम्ही, जाम थकलोय. अरे असं नाही करायचं बेटा. वाघ्या तू काय केलंस त्याचं, बघ ना कसं करतो बघ. शेपटी पण हलवतो आणि असं करतो ते. गुड बॉय शेरू माझा, गुड बॉय आहे. हां बघ राग येतो ना, मी त्याला हे करतो. तर तर आता किती वाजले? नऊ वाजलेत आता. आणि आम्हाला आता जाम भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे पहिला नाश्ता करून घेतो. वाघ्या शेरू यांना पण खायला द्यायचं आहे. एनर्जी एकदम डाऊन झाली.
म्हणजे जवळजवळ किती एक सव्वा तास आम्ही काम केलेलं आहे. थोडंसं राहिलं आहे बाकी, होऊन जाईल. थोडे चहा पिते आता आणि मग नाश्ता बनवते. आज नाश्त्यामध्ये नॉनव्हेज, म्हणजे नॉनव्हेजचा वार आहे आज, बुधवार आहे ना, तर ब्रेड आणि ऑमलेट आमच्या आवडीचा नाश्ता आहे आणि खूप दिवसानंतर आमच्या घरी नॉनव्हेज बनणार आहे. तर हे बघा, हे ब्रेड आहे ना, कुणालचे बाबा काल घेऊन आले होते, अंडी ब्रेड वगैरे. आता पटकन बनवून देते. परत जायचं आहे बागेमध्ये, केळीचे घड तयार झाले ते काढायचेत. पण आता एकदम एनर्जी डाऊन झाली म्हणून था आलो, म्हटलं पहिला नाश्ता करून घेते, कारण ते केळीचे घड काढल्यानंतर केळे बघा तोडायला लागते ना, ताकद लागते त्याला, पण असंच होत नाही. खाल्ल्यानंतर करूया. चला सगळ्यांना बनवून देते पटापट. आज आवडीचा नाश्ता, त्याच्यामुळे मी पण जाम खुश होते. हे ब्रेड ऑमलेट आहे ना, ते मला आवडतं, खूप आवडतं. तर इथे कांदा मिरची वगैरे टाकून बघा ऑमलेट बनवून घेतलेला आहे. हा सगळ्यात पहिला कुणालच्या बाबांचा, त्याच्यानंतर वाघ्या शिरू यांना दोन ऑमलेट तयार करून घेतले आणि त्यांनासुद्धा देऊन झालं होतं. म्हणजे साधं सिंपल मीठ मसाले वगैरे टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तेलामध्ये खरपूस असं बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ऑमलेट तयार झाल्यानंतर ब्रेड आहे ना, त्याच्यावर ऑमलेट ठेवायचा. आवडत असेल तर चीज असतं ना, चीजची स्लाईस ती टाकायची. तर इथे माझ्या ऑमलेटमध्ये मी चीजची स्लाईस आहे ना टाकलेली आहे. कुणालच्या बाबांना आवडत नाही त्याच्यामुळे नाही टाकलेलं आहे. तर हे बघा, हे रेडी झालेलं आहे. रेडी झाल्यानंतर असं सँडविचसारखं कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर सॉस बरोबर एकदम मस्त लागतं. चिली फ्लेक्स, थोडासा चाट मसाला टाकायचा, एकदम भारी लागतं खायला. आणि मग चल तिकडे, हो चल चल तिकडे. तर ही बघा, ही केळी आहे ना आपली वेलची केळी, ती तयार झालेली आहे, काढायची ती आता.
काढशील ना, हात पुसतोय.
ही केळ ना ऐकलं का, इथे आधी घाव मारायला लागेल, मग ते खाली येईल. काय <laughs> थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
मी शिकतो बघतो बघा तू काय बोलते बघ.
शेर वाघी, ए माझी वाघी बागी, थांब थांब एक मिनिट. आज थोडंसं तुमच्या कमेंट्सबद्दल मी बोलणार आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका आय डीवरनं कमेंट आली होती की तुमच्या घराभोवती आजूबाजूचा जो परिसर आहे तो स्वच्छ नाही आहे, म्हणजे भरपूर असं रान वगैरे वाढलेलं आहे. तर त्यांना तसं मी रिप्लाय दिला होता, तरी पण व्हिडिओच्या माध्यमातून बोलते आज तुमच्याशी. मला वाटतं ते नवीन सबस्क्रायबर असतील म्हणून त्यांना माहीत नसेल की गेली कित्येक वर्ष झाले आम्ही, म्हणजे किती वर्ष झाले आम्ही गावी राहतोय. आम्ही मुंबईकर आहोत. चार वर्ष झाली आम्ही गावी इथे आलेलो आहोत लॉकडाऊनच्या नंतर, आणि त्याच्यानंतर आम्ही घर वगैरे बांधलेलं आहे. तुम्ही जर का जुने व्हिडिओ नसले पाहिले तर बघा तुम्ही मागे जाऊन, भरपूर असे व्हिडिओ बघा आहेत, जेव्हा आम्ही गावी शिफ्ट झालो ना त्याच्यानंतरचे.
म्हणजे काहीच अस्तित्व नव्हतं आमचं गावी. थोडक्यात तुम्हाला मी सांगते पटापट. काहीच नसतं गावी, म्हणजे येणं जाणं कोणाचंच नव्हतं. आमच्या आधीची पिढी म्हणजे आमचे सासू सासरे वगैरे कोणाचंच येणं जाणं नव्हतं. आता कुणालच्या बाबांचं वय सांगते, त्यांचं आता पन्नास वय चालू आहे, माझं शेहेचाळीस वय चालू आहे. आणि म्हणजे आता बघा चार वर्ष झाली आम्हाला गावी येऊन, म्हणजे त्यावेळेस ते होते काहीतरी शेहेचाळीस वर्षाचे आणि आत मी होते बेचाळीस वर्षाची. म्हणजे चार वर्षामध्ये आम्ही काय काय केलं आहे ते तुम्ही बघताय. आपले जर का जुने सबस्क्रायबर असतील त्यांना सर्व माहिती असेल. घर बांधणं हे खूप कठीण काम होतं गावच्या ठिकाणी. मूठभर मातीसुद्धा मुंबईकरांना न देणारी आमची माणसं आहेत. आणि अशा वेळी गावी येऊन घर बांधायचं, इतकं सगळं झाडं म्हणजे झाडं वगैरे लावायची, हे काही म्हणजे खायची गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे ही. सर्व मेहनत आम्ही स्वतः केलेली आहे. म्हणजे एक एक झाड आम्ही स्वतः मेहनत करून खड्डे पाडून आम्ही केलेले आहे. घर बांधताना पण सेम तसंच. घर तर नं आधी बांधलं, नंतर झाडं लावलेली आहेत. पण जेव्हा घर बांधलं त्यावेळेससुद्धा आमची पूर्ण फॅमिली म्हणजे मी, माझा नवरा, माझा मुलगा कुणाल, म्हणजे अंगामध्ये ताप घेऊन आम्ही हे घर आमचं उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही किती कष्ट करतो आणि काय काय केलेलं आहे ते आमचं आम्हालाच माहिती आहे. फक्त एक पंधरा ते वीस मिनिटाचा व्हिडिओ आम्ही बघा तयार करतो आणि ते पंधरा ते वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळंच तुम्हाला बघा नाही दाखवता येत. त्याच्यामुळे जितकं शक्य होतं तितकंच आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तर एवढूशा पंधरा ते वीस मिनिटाच्या व्हिडिओवरनं तुम्ही असं कोणाला जज करू नका, असंच फक्त मी सांगेन की तुम्ही प्लीज मागे जा, मागचे व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला समजेल की कशा कष्टातून आणि कशा वातावरणातून आम्ही इथपर्यंत पोचलेले आहोत. आज आम्ही भरपूर सुखी आहोत. खूप वाईट दिवस आम्ही काढलेले आहेत गावी आल्यानंतर. आज माझं घर आनंदाने, धनधान्याने सगळं भरलेलं आहे. हे त्यामागचे कष्ट आहेत. आता इथे बघा केळीच्या बागेमध्ये काम चालू आहे. एक केळ जेव्हा आपल्याला मिळते त्यामागे पण भरपूर असे कष्ट लावलेले आहेत. असं सगळं नाही मिळत, कष्टाशिवाय काही मिळत नाही आहे. जितकं आपण करू तितकं कमी असतं. आम्ही बघा मुंबईला राहिलेलो आहोत. इतकी वर्ष मुंबईला राहिल्यानंतर गावी येऊन हे करणं सोपं काम नाही आहे. खूप कष्टाचं काम असतं ते. आपण कामही केलेली नाही आहेत. म्हणजे गावी बघा राहिलेली माणसं असतात, त्यांना सवय असते लहानपणापासून, पण आपला जन्म असतो मुंबईचा, आपल्याला ह्या कामाची सवय नसते. तरी पण ह्या वयामध्ये आम्ही दोघंजणं करतोय ह्या गोष्टीचं आम्हाला कौतुक आहे. मला फार कौतुक आहे कुणालच्या बाबांचं, कुणालचं. माझं मी स्वतःचं नाही म्हणणार, पण माझ्या फॅमिलीचं मी खूप कौतुक करीन की या एजमध्ये येऊनसुद्धा कुणाल जेव्हा इतके कष्ट करतात, म्हणजे मला जास्त त्रास होऊन देत नाही ते काम करताना. जितकं त्यांना करता येईल तितकं ते करतात. सेम कुणाल पण, कुणाल आत्ता बघा मुंबईला शिफ्ट झालेला आहे, पण त्याच्या आधी पण त्याने भरपूर असे कष्ट केलेले आहेत. त्याच्यामुळे मी इतकं सांग की तुम्ही जेव्हा कमेंट वगैरे करता ना त्यावेळेस प्लीज असे विचार करून करत जा.
कोणताही नेगेटिव्ह विचार घेऊन किंवा वाईट ह्याच्याने मी तुम्हाला बोलत नाही आहे, चांगल्याच विचाराने तुम्हाला मी सांगते की एखाद्या माणसाचं म्हणजे कष्ट असतात ना त्याच्याबद्दल तुम्ही बोट दाखवू नका, असंच माझं म्हणणं आहे. प्रत्येक माणूस बघा वेगवेगळा बनलेला असतो, प्रत्येकाची ताकद वेगळी असते, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते, जागा, जमीन, माती ह्याच्यामध्ये सुद्धा जमीन आसमानाचा फरक असतो. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणची गोष्ट वेगळी असते, प्रत्येक घराची गोष्ट वेगळी असते, हेच तुम्हाला मी सांगेन. पण आत्ता तुम्ही सध्या बघताय आमच्या इथे किती रान वाढलेलं आहे. हे रान आम्ही जवळजवळ दोन ते तीन वेळा साफ करून झालेलं आहे आणि आता पुन्हा आम्हाला साफ करायचं आहे. हे दरवर्षी पावसाळ्यातून असतं. आत्ता बघा पाऊस गेला की हे काम कसं आपोआप कमी होऊन जाईल. पण झाडं लावली का होत नाही, झाडं लावल्यानंतर पण खूप मेहनत असते. म्हणजे एखादं लहान मूल कसं आपण मोठं करतो तसंच झाडांचं सुद्धा असते. खूप मेहनत कष्ट घेऊन सगळं करावं लागतं. खत पाणी आलं, त्याला पाणी घालणं आलं. अशीच झाडं बघा मोठी होत नाही आहेत. ही वाली हां हां हां.
हा
तर ह्या बघा, ह्या ज्या बाकीच्या केळी आहेत ना, म्हणजे ही एक आहे, त्या साईडला एक पण आहे आणि त्या साईडला पण एक आहे ना केळ तिथे.
हम्म, बारके
त्या छोट्या छोट्या केळी आहेत आणि त्या अशा दिसत आहेत वाकलेल्या, त्याच्यामुळे त्यांना आता सपोर्ट देणं गरजेचं आहे, नाहीतर काय होईल हे पण नाही.
ते मागच्या केळ्यांसारखे हे पण पडतील.
पण ह्या पडणार ना, कारण पाऊस गेलाय ना.
तसं नाही ग.
मागच्या केळीला काय झालं, पाऊस भरपूर झाला आणि पावसा म्हणजे अति पाण्यामुळे पण बघा कुसतात ना केळी, तसं झालं होतं. त्याच्यामुळे त्या लवल्या होत्या केळी आणि वारावर पण भरपूर यायचा. आता एवढं काही चिंता नाही, पण तरी पण आम्ही त्याला ना टेका देतोय, आधार देतोय केळींना. आज थोडासा व्हिडिओ की नाही मोठा होणार आहे, म्हटलं आज थोडंसं जास्त तुमच्या शेअर करते की जेव्हा आपण बागेमध्ये काम करतो त्यावेळेस किती वेळ जातो. कधी कधी दोन दोन अडीच अडीच तास आम्ही बागेमध्ये काम करतो, आम्हाला वेळेचं भानसुद्धा नसतं. आज सकाळी जेव्हा आम्ही रान साफ केलं, जवळजवळ दीड तास आम्ही ते रान साफ केलेलं आहे. त्याच्यानंतर नाश्ता करून झाल्यानंतर पुन्हा बघा या केळीच्या बागेत आलो आणि इथे आम्ही जवळजवळ दोन तास काम केलेलं आहे. केळी तोडून झाल्यानंतर म्हणजे केळी घड्यातनं काढून झाल्यानंतर त्या केळी तोडल्या कुणालच्या बाबांनी, त्याच्यानंतर पानं वगैरे तोडून ती सगळी व्यवस्थित जिकडे तिकडे एक साईडला करून ठेवली. हे जे घड तयार जर झालेले आहेत बघा केळीचे, तुम्हाला दिसत आहेत, त्यांना पण टेके वगैरे द्यावे लागतात, कारण जसं जसं ती म्हणजे केळी आहे ती भरत जाते ना, तसं तसं ते भाराने खाली येतं आणि त्याच्यामुळे असं आधार वगैरे त्यांना द्यावं लागतं. हे सगळं आम्ही अनुभवातून शिकलेलो आहेत. तुम्हा सर्वांच्या कमेंट्स पण असतात, म्हणजे जेव्हापासून मी गावी आलेले आहे तेव्हा खूप जणांनी असं कमेंटच्या माध्यमातून पण आम्हाला खूप काही शिकवलेलं आहे की ताई असं करा, दादा असं करा, आणि त्याच पद्धतीने आम्ही करत आलेलो आहोत आणि थोडंफार जे काय आहे त्या अनुभवातून आम्ही शिकलेलो आहोत. त्याच्यामुळे असं बरंचसं ज्ञान आता आम्हाला कसं मिळत जातं आहे. तर आज थोडासा व्हिडिओ मोठा, कारण तुम्हा सर्वांना कळू दे की किती कष्ट पडतात. फक्त एक थोडीशी एक कधी कधी दोन मिनटाची क्लिप आम्ही जे बागेत बघा काम करतो ना तुम्हाला दाखवतो, पण कधी कधी दोन दोन तीन तीन तास पण जातात काम करताना. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटलं की नाही तुम्हाला दाखवावं की कसे कष्ट आम्ही घेतो म्हणून. त्याच्यामुळे पुन्हा मी एकदा तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट करेन की कोणालाच म्हणजे माझं काय किंवा दुसरं अजून काय, की कोणालाच तुम्ही कोणाच्या कष्टाबद्दल असे कमेंट्स करत जाऊ नका. प्रत्येकजण मेहनत करूनच पुढे आलेला आहे, प्रत्येकजण मेहनत करून पुढे जायचा प्रयत्न करत आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही सक्सेस झालेलो आहोत. म्हणजे गावी आल्यानंतर इतकं सर्व उभं करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्यात आम्ही आम्हाला असं वाटतं की एक सत्तर टक्के आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि अजून तीस टक्के बाकी आहे. जेव्हा आमची झाडं वगैरे आहेत, आंब्याची झाडं वगैरे, फणसाचे वगैरे जे काही लावलेलं आहे, जेव्हा सगळ्या झाडांना फळं येतील त्यावेळेस आम्ही शंभर टक्के सक्सेस झालो असं आम्ही समजू. आणि अजून एक आमचं स्वप्न आहे जे तुम्हाला मी बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे, म्हणजे सांगितलेलं आहे की आमचं स्टे होमचं स्वप्न आहे, ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. पण ते जेव्हा कधी होईल तेव्हा बोलतात ना एकशे शंभर टक्केच्या पुढे पण आम्ही सक्सेस झालेलो असू. तर अशी बघा स्वप्न आम्ही बघितलेले आहेत. आणि जेव्हा आपण अशी स्वप्न बघतो त्यावेळेस भरपूर कष्ट घ्यावे लागतात. असेच म्हणजे ती स्वप्न जे आहेत ना ते अशीच पूर्ण होत नाही, त्यामागे बरेचसे असे कष्ट लागलेले असतात. त्याच्यामुळे <clears throat> आता काय म्हणू तुम्हाला अजून.
जरा लांबून चालतो.
हां चला, थोडंफार आटपलं, बागेतलं काम खूप होतं. आता ऊन पण आलं आहे त्याच्यामुळे ठेवलं तसंच. तर हे बघा, हे दोन केळीचे घड आता लेकापर्यंत कसे पोचवायचे ते बघा.
पोचू पोचू आपण, वजन आहे.
हा, पोरासाठी जीव जरा तडफडतो, म्हणजे कुणाला माझ्या खायला मिळायला पाहिजे. बघूया कसं पोचवता येईल ते, कोणाला तरी विचारायला पाहिजे.
चला, एक बजरंग बली की जय असं उचलायला लागतं त्याला, वजन आहे.
हां, तर बाहेर केळीच्या बागेतलं काम झालं करून, थोडंसं बाकी ठेवलं, म्हटलं नंतरला म्हटलं करू. आणि मग आलो किचनमध्ये, एनर्जी पूर्ण डाऊन झाली होती. तर म्हटलं चला आता काहीतरी पिणं गरजेचं आहे, जाम गरम पण होतं. तर आदल्या दिवशी बघा दही लावलं होतं, तुमच्या शेअर केलं होतं, तर तेच बघा हे दही आहे. तर म्हटलं ताक बनवूया. तर दही घेतलेलं आहे, जे त्यात थोडंसं काळं मीठ टाकलं आहे, थोडंसं आपलं साधं मीठ असतं ना ते टाकलेलं आहे, आणि गरजेनुसार त्यात पाणी टाकून चांगलं असं दही म्हणजे ताक बनवून असं घेतलं. बघा थोडंसं नोटीस करा, सगळं सामान जे आहे ना एक्स्ट्रा सगळं ते काढलं इकडचं, सगळी जागा मोकळी केलेली आहे.
म्हणजे सकाळपासून चालूच आहे. आता इथे ना धुवून काढायचं आहे मला, कशासाठी ते पण दाखवते तुम्हाला. पुसून घेणार होते मी, म्हणजे आतमध्ये पुसत होते ना आता. तर पावसामुळे बघा अशी हिरवळ वगैरे जमा राहिली बघा कोपऱ्यामध्ये, त्याच्यामुळे जरा ब्रशने घासून वगैरे जरा स्वच्छ करून घेते. क्लिनिंगचं काम बाहेर घरात सगळं चालू आहे सध्या. म्हटलं थोडंसं तुमचे शेअर करते. हे बघा कसं हिरवळ कोपऱ्यामध्ये. जेव्हा वेळ मिळतो तसं करायचं कामं, सगळी कामं एकदम होत नाही तो. तर बाहेरची पडवी आहे ना ती स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे जे काय होतं ते करून घेतलं. देवपूजा होती ती करून झाली. आज थोडासा उशीरच झाला होता. त्याच्यानंतर दुपारचं जेवण आणि मग किचनचं जे काही काम असतं क्लिनिंगचं ते सगळं करून झालं. अशी बरीचशी कामं माझी चालू होती. आणि कुणालच्या बाबांचं पण बाहेर चालू होतं. म्हणजे त्यांनी सध्या आता औषध फवारणी म्हणजे झाडांना औषध फवारणी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अशी बघा कामं असतात ना जी आपल्याला दिसण्यात येत नाही, ही पण चालू असतात कॅमेऱ्याच्या मागे. हा का आला, चल घरात, संध्याकाळ टायमाला जायचं ना कुठे बाहेर, बसा इथे गपचूप. खूप लाडत येतो, खूप लाडत येतो शेरू. शेरू बघा आमचा, त्याला की नाही आत्ताच बांधून ठेवले. हा आता भाग्याला सोडलंय ना म्हणून त्याला कसा राग येतोय. हा तो बघ, तो बघ बघ दादागिरी दादागिरी. अगू घेऊ वाघ्याला घेऊ मी. हां थांबा थांबा, आता वाघ्याची लाडीगुडी बघा तुम्हाला मी दाखवते. वाघ्या बघा, हे असंच असं असतं. <laughs> आपण असं जरा हाक मारलं ना की लाडीगुडी, आणि मग ह्याला राग होतो. काय तो बघा त्याला राग होतोय. मी ह्याला घेते ना म्हणून तो रागवतोय माझ्यावरती. तो बोलतो की ह्याला नको घेऊ. आणि हा बघा हा लाडात आला आता. हो गो माझं बच्चा, माझं बच्चा. हा मी घेणार त्याला, जा मी घेणार त्याला, जा लबाड. तुला मगापासून सुट खुल्ला ठेवलं तेव्हा. हा बसा खाली, वाघ्या खाली बस, वाघ्या खाली बस. किती कानाला लागलंय बघा, हे बघा जखम करून आलंय. त्याला सकाळी औषध केलं होतं, स्प्रे आणलेलं आहे. चुप्प बसायचा, फटका दे एक. आता रात्री झोपेल ना तर गुपचूप ते एक मलम एक आहे ते पण लावणार, असं सगळं असतं. मार देणार शेरवा, बघ दादागिरी करतो बघ. आणि टायमिंग सांगते किती वाजले. शेरू शांत बस. कुणालच्या बाबा ते भेंड्याची रोपं आहेत आपल्या तिकडे, त्याला खत पाणी करतात. वरती आभाळ बघा किती छान, वर आभाळ बघा किती मस्त आलं, ऐकलं काय?
हम्म, ते आभाळ आता काळोख झालाय तो पावसाचा.
हां तर आज की नाही भरपूर असं काम आम्ही केलेलं आहे. इतकं आम्ही थकलेलो आहोत दोघंजण ना, त्याच्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेस आम्ही काहीच बागेतलं काम नाही केलं. ते कुणालच्या बाबा आता बसून बसून म्हणजे इथे बसले होते, मग त्यांनी विचार केला जाऊ दे ते खत पाणी करायचं आहे ते पटकन करून घेते, म्हणून ते करायला गेले. असं सगळं आहे. जाम थकायला झाला आज.
घरातलं पण होतं ना भरपूर असं काम. चला आता काय संध्याकाळ झाली, साडेसहा व्हायला आलेली आहेत.
आता भेंडी माझी धरायला लागलेली आहेत ना.
हां, भेंडी आहे ना आपली धरायला लागलेली आहेत. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.